मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज भव्य असं एकनाथ केसरी एक आदत एक दिवसा बैल मैदान मित्रांनो पार पडत आणि या मैदानामध्ये अमित शेठ पाटील सुपने अ, या ठिकाणी आपल्यासोबत आले. शेठ नमस्कार.
नमस्ते.
अ, काय सांगाल मैदानाविषयी, कसं चाललंय मैदान?
आज मैदान म्हणजे भूतो ना भविष्य असं मोठं घडलंय आज मैदान.
हम्म. हां
कधी स्वप्नात असं नव्हतं मैदान एवढं मोठं घडलं, एवढं घडलंय.
हां हां अ, आता आपले टिटवे पळाले का नाही अजून?
टिटवे आणले, पळणार आहे टिटवे.
हां अ, दुसऱ्याला पळणार आहे का?
नाही आदतला,
आदतला पळणार आहे. मग कसं नियोजन केलं होतं आजचं काय?
घरचीच गाडी आहे ते पण.
घरचीच गाडी पळणार आहे आता आज.
हा, कारण पाय आत्ता हे झालाय ना बैलाचा, हा फ्रॅक्चर होत.
हां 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 बर. मग त्यानंतर आता त्याचं हे पहिलंच मैदान आहे का?
होय, पहिलेच मैदान
पहिलंच मैदान आहे. मग कसं काय आता आहे, पूर्णपणे फिट झालाय काय वाटतं मला?
झालाय बऱ्यापैकी. एक फेरा टाकलेला, आज आता दुसरा फेरा आहे त्याला.
हम्म. हां, आता राहुल दादा पण आज आलेत.
होय
मग राहुल दादा असतील, मथुर असतील, म्हटलं की मथुरचं आणि राहुल दादा तुमचं नातं या संपूर्ण बैलगाडी क्षेत्राला माहिती आहे.
होय.
काय सांगायला तुम्ही दादांच्याकडेच भेटायला आलाय दादांना?
नाही काय, आज शंभर टक्के मथुर फायनलला राहील अशी गॅरंटी आहे आम्हाला.
हां, तर मग तुझा जर इतिहास बघायला गेलं तर जेव्हा जेव्हा आदतमध्ये पळाला आहे तेव्हा तेव्हा त्यानं काही ना काही इतिहास राहिला.
नाही, जेव्हा आदत बैल गायत असेल तर शंभर टक्के मथुर फायनलला राहतोय आदत घेऊन.
हां हां
ओपनचं मैदान असो किंवा आदत बैल कसलंही मैदान असो, ज्यावेळेस गायात मथुरच्या आदत खोंड आला त्यावेळेस शंभर टक्के फायनलला गाडी राहते.
हां हां मग कुठंतरी त्याचं ते वैशिष्ट्य पण आहे की आता याच्या याच्या त्याच्या ज्या वेळेस तो बिनजोडला असू दे किंवा दिनफेराला असू दे, आदतभर पळाला आहे तेव्हा तो गुलालाच पात्र झालाय किंवा त्यानं काही ना काही इतिहास केलेला आहे. आज कसं बघताय?
होय, केलेलं. आज पण अपेक्षा आहे आम्हाला आता की बैल राहावा गुलाला.
हां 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 आता या चंद्रदादांनी दुसरं मैदान केलं. पहिलं थारचं मैदान झालं होतं बळावणीला, आत्ताचं हे मैदान, पूर्ण मैदानाविषयी काय सांगाल?
तेच मैदान म्हणजे असं स्वप्नात ते नव्हतं की एवढं मोठं मैदान भरेल, आणि ती पण एक आपला पैलवान माणूस, सामान्य शेतकरी घरातल्या मोठा पैलवान होऊन त्यानं मोठी प्रसिद्धी मिळवून असं मैदान घेणं म्हणजे ते असं कुणाचंही काम नव्हं.
हां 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 बरोबर.
म्हणजे सगळे दादा म्हणतात, आम्ही पाटील म्हणत होतो तालमीत, म्हणजे पाटलांचं जी डोक्यात येईल ती काहीही घडवू शकते.
हां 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 आता प्रथम क्रमांकाचं बक्षीस जर बघायला गेलं तर यावेळेस फॉर्च्युनर गाडी आहे. काय सांगाल कशी जोर? कारण गट पासला पण टू व्हीलर आहे.
विषय म्हणजे एवढं मोठी रक्कम कोणच ठेवणार नाही बक्षीस असं आहे ना, म्हणजे कोणच भविष्यात पण ठेवू शकत नाही असं वाटतंय.
हम्म
आणि बक्षीस ठेवल पण एवढी माणसं पाटलांसाठी किंवा मैदान बघायला एवढ्या गाड्या, आणि बैलगाडीत सातारा सांगली होतच, पण आपलं बाहेरच्या गाड्या आल्या ना, नाशिक, जालना, संभाजीनगर इकडच्या बाहेरच्या गाड्यांनी भरपूर म्हणजे या खेळाला साथ दिली.
हम्म हां हां हां
त्यांचं महत्त्वाचं आभार मानलं पाहिजे. ते आदल्या दिवशी येऊन इथं राहिले आणि आ- प- आमच्या सातारा सांगली मैदानाची मोठी शोभा वाढवली.
हां बरोबर. हां हां
ते त्यांच्यामुळे जास्त वाढलेले असं वाटतंय आज.
आता शेठ कुठेतरी तुमच्या घरची नंदी पिढ्याने पिढ्या पळत आलेली तुमची अं, प्रथा आहे, तरी देखील तुमचा मथुरवरती एवढा जीव आहे. आपण प्रत्येक मैदानात प्रत्येक वेळेस आम्ही बघत असतो, काय सांगाल त्याविषयी?
हा, नाही, कसं असतंय, एक एखाद्याची सवय किंवा व्यसन लागलेलं असतंय त्या नादातलं, तसंच ते बैलाचं व्यसन आपल्याला लागले, त्यामुळे शिवाय आपल्याला म्हणजे जमत नाही.
हम्म. हां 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 अं, आता ज्यावेळेस राहुल दादा असतात, ज्या ज्यावेळेस राहुल दादा येतात त्यावेळेस तुमचे राहुल दादा तुमची पण भेट होती. राहुल दादांचं न तुमचं म्हणजे कनेक्ट कसं झाला होता, कशी मैत्री झाली होती काय?
नाही, पहिल्यापासूनच एक पंधरा दहा पंधरा वर्षापासूनच, पंधरा वीस वर्षापासूनच आपली अं, म्हणजे मी पण लहान तेव्हापासूनच ओळख होती आणि संबंध होते बैलांच्यापासूनच.
हम्म. हां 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 आता मथुर गटपास झालाय, मथुरवर आदत पुष्पराज पळाय, तो पण चांगला पळाय, त्याच्याविषयी काय सांगाल?
पुष्पराज म्हणजे आता आदतचा टॉपच खोंड आहे आणि त्याची खरेदी पण मोठीच झालेली आहे आता सव्वीस लाख रुपयाची, त्यामुळे तो टॉपचाच खोंड आहे आदत पुष्पराज.
हां हां बरोबर आहे, बरोबर आहे. अं, आता मित्रांनो बघू शकताय मथुरनं गट पास केलाय आणि सेमीसाठी पास झालाय. मथुरला देखील आणि अमित शेठ यांच्या टिटवेल आणि त्यांच्या संपूर्ण टीमला पुढे वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.